अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बोरन्हाण का साजरे करतात आणि कसे साजरे करतात. तर हा जो सण आहे हा लहान मुलांचा सण आहे, हा स्त्री पुरुषांचा सुद्धा सण आहे, नव नववर वधू यांचा सुद्धा हा सण आहे. कारण ह्या दिवशी लहान मुलांचे हलव्याचे दागिने घालून फोटो काढण्यात येतात, नववधू आणि त्यांचे सुद्धा हलव्याचे दागिने घालून फोटो काढण्यात येतात, काळी साडी व घालून खूप सुंदर फोटो काढले जातात. नवीन वरवधूंना हे हा जो सण आहे तो खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. तर आजच्या विषयी जो आहे तो आहे बोरन्हाण, म्हणजे लहान मुलांचा सण. ह्या ह्या सणामध्ये खूप लहान मुले म्हणजे एक ते पाच वर्षाच्या मुलांचा हा सण असतो. जेव्हा मुलं पहिल्या वर्षापासून ते पाच वर्षाचे होत नाही तोपर्यंत हा सण किंक्रांतीच्या दिवशी साजरा केला जातो. पहिल्या वर्षापासून पाच वर्षापर्यंत दर किंक्रांतीला हा सण म्हणजेच बोरन्हाण साजरा केला जातो. किंवा जर कोणाला हे जमलं नाही तर रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्ही बोरन्हाण करू शकता. जसं आपण संक्रांतीला हळदी कुंकू जमलं नाही तर रथसप्तमीपर्यंत कधीही आपण आपला हळदी कुंकूचा कार्यक्रम करू शकतो, त्याचप्रमाणे बोरन्हाण सुद्धा रथसप्तमीपर्यंत किंवा रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा बोरन्हाण तुम्ही करू शकता. नक्की हा साजरा का करावं, ह्या मागचे हेतू काय आहे ते आपण बघणार आहोत. ह्यामध्ये भरपूर पदार्थ, भरपूर गोष्टी आपण घेतो. बोरन्हाण म्हणलं की मुरमुरे, गोळ्या, बिस्किट, लाया, बोर या बऱ्याचशा गोष्टी आपण ह्यामध्ये समावेश करतो. तर हे जे सगळे पदार्थ आहेत हे सगळे पौष्टिक पदार्थ आहेत आणि मुलांनी हे पौष्टिक पदार्थ खावे आणि त्यानुसार त्यांचं आरोग्य खूप सुंदर व्हावं, त्यामुळे हा बोरन्हाणचा जो सण आहे हा साजरा केला जातो. बोरन्हाणमध्ये लागणारे जे साहित्य असतात हे खूप साधे सोपे आहे, म्हणजेच मुरमुरे, चॉकलेट, बिस्किट, फुटाणे, बोर, बताशे, रेवड्या, लाह्या या सर बऱ्याचशा गोष्टी यामध्ये घेतल्या जातात. याला एकत्रित केलं जातं आणि त्यानंतर या सगळ्या एकत्रित गोष्टींपासनं, ह्या साहित्यापासनं बोरन्हाण साजरा केला जातो. या दिवशी बोरन्हाण ज्या दिवशी आपल्याला साजरा करायचा असतो त्या आपल्या सोसायटीमधल्या किंवा आजूबाजूच्या मुलांना बोलवलं जातं, सुवासिनींना बोलवलं जातं. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण लहान मुलाचं बोरन्हाण करत असतो त्यावेळेस मुलांना काळे कपडे घातले जातात किंवा नवीन वस्त्र घातले जातात. काळे किंवा नवीन वस्त्र यासाठी कारण मुलांना दृष्ट लागू नये म्हणून संक्रांतीच्या वेळेस काळ्या रंगाचा जास्ती समावेश असतो. त्यांना हलव्याच्या दागिन्यांनी सजवलं जातं. हलव्याच्या दागिन्यांनी सजवल्यानंतर ते लहान तान्हं बाळ खूप सुंदर दिसायला लागतं, त्यामुळे ते खूप गोंडस दिसतं.
त्याच नंतर संध्याकाळी जेव्हा आपल्याला बोरणांचा कार्यक्रम करायचा आहे त्यावेळेस आपल्याला संध्याकाळी दाराबाहेर रांगोळी आणि घरातली थोडीफार सजावट आणि त्यानंतर लहान मुलांसाठी थोडा खाऊ गोष्टी आपल्याला ठेवायच्या असतात. जे मुलं आपल्याकडे येणार आहे ते लाया, बत्ताशे, चॉकलेट, बिस्किट तर गोळा करणारच, पण त्याचबरोबर त्यांना छोटाफार नाश्ता पण ठेवला जातो. हे आपल्या इच्छाप्रमाणे मुलं किंवा आपण करू शकतो. बायकांना सुद्धा ह्यावेळेस बोलवलं जातं सवाष्णींना. त्यासाठी पाच सवाष्णी ह्या लहान बाळाला औक्षण करायला लागतात, त्यामुळे सवाष्णींना सुद्धा यावेळेस बोलवलं जातं. ज्या सवाष्णी येतात त्या पाच सवाष्णी बाळाला औक्षण करतात. औक्षण केल्यानंतर मग कुठल्याही एका पात्रापासनं ते पात्रात मुरमुरे लाह्याचा जो मिश्रण आहे तो एकत्र करतात आणि डोक्यावरनं त्याची आंघोळ बाळाला घालतात. त्यालाच म्हणतात बोरन्हाण. यामध्ये बोरं असतात, त्यामुळे बोराचं न्हाण असं आपण म्हणतो. त्याचबरोबर ह्या करण्यामागचा जो हेतू आहे तो आहे म्हणजे की ह्या ज्या गोष्टी मिश्रणात आहे त्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप चांगल्या आहे. त्याला कुठल्याही गोष्टी बाधू नये, त्यांनी त्याला त्रास होऊ नये म्हणून ह्या गोष्टी सगळ्या त्याला चालू करण्यात येतात आणि त्याच प्रमाणात त्याला हे दिल्या जातात. त्यामुळे ह्याला संक्रांतीची लूट म्हणजे बाळाच्या संक्रांतीची लूट सुद्धा म्हणली जाते, म्हणूनच ह्याला बोरन्हाण म्हणतात. बरेचसे लोक ज्यांचं हळदी कुंकू राहिलेलं आहे ते त्याच दिवशी करतात आणि बोरन्हाण सुद्धा त्याच दिवशी करतात. म्हणजे सवाशिणी बायका आणि मुलं एकत्रित येतात आणि दोन्ही कार्यक्रम झाले हो, होऊन जातात. त्यानंतर बोरन्हाण झाल्यावर ज्या बायका आपल्या घरी आलेले असतात त्या बायकांचं जे मिश्रण आपण बाळाच्या अंगावरनं घातलेलं आहे त्यांनी त्या पाच बायकांची ओटी भरतात. त्यांनी ओटी भरणं म्हणजे त्यांच्याही घरात भरभराट होणं आणि त्याचबरोबर एखादी कोणी नववधू असेल तर त्यांच्याही घरात तानं बाळ येणं आणि त्यांच्याही घरात बोरन्हाण होणं, म्हणून हे त्यांना ओटीत दिले जातं. हे असं बोरन्हाण आपण साजरं करतो. नक्की तुम्ही बोरन्हाण कसं साजरं करतात किंवा कशा कशा पद्धतीने करतात हे नक्की मला तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकता. तुमची काही वेगळी पद्धत असेल तर तेही तुम्ही मला कळवू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि त्याचबरोबर तुम्हाला असेच व्हिडिओ अजून भरभरून बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर त्या घंटीला दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला येत्या व्हिडिओजची अपडेट्स मिळत राहतील. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.